पडेगाव परिसरातील अतिक्रमण महानगरपालिकेने पाडले, महानगरपालिका प्रशासनाची माहिती. आज बुधवार सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने माहिती देण्यात आली की गेल्या काही दिवसापासून महानगरपालिका पुन्हा सतर्क झाली असून पैठण गेट परिसरातील मोठ्या प्रमाणात कारवाई केल्यानंतर आता पडेगाव परिसरातील मिसबाह कॉलनी परिसरातील अतिक्रमण आज रोजी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने पाडण्यात आले आहे. गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी महानगरपालिकेने मार्किंग केली होती. यानंतर अनेक नागरिकांनी अतिक्रमण स्वतः काढून घेतले. मात्र आज महानगरपालिका प्रशासनाने सकाळपासून मोठ्या पोलीस बंदोबस्तात कारवाई करून सदर परिसरातील अतिक्रमण मोठ्या प्रमाणात काढण्यात आले आहे. सदरची कामगिरी महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे, अशी माहिती आज रोजी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने सदरील माहिती देण्यात आली आहे.